आदिवासी कोळी समाजाच्या राज्यव्यापी महाआंदोलनास आमदार कैलास गोरंट्याल यांची भेट, सकारात्मक तोडगा काढण्याचं दिलं आश्वासन. आदिवासी कोळी समाजाच्या अस्तित्वासाठी आणि संविधानिक हक्कासाठी राज्यव्यापी महाआंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आलंय. या आंदोलनास आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास भेट दिली. यावेळी त्यांनी पालकमंत्री अतुल सावे यांच्याशी भेट घालून देण्याचं आणि मागण्यासंदर्भात सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन देखील दिलंय. आदिवासी कोळी समाजाच्या वतीने कोळी हिंदू कोळी वा तत्सम कोळी नोंदी असल्या तरी अर्जदार कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, कोळी ढोर, टोकरे कोळी यापैकीच एखाद्या जमातीचा असल्यामुळे तो ज्या जमातीचा दावा करत असेल त्याच अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं. एकोणीसशे पन्नास पूर्वीचा रहिवाशीचा पुरावा व्यतिरिक्त अनुसूचित जमातीची नोंद असल्याबाबतचा वा रक्तातील नात्याचा वैधतेचा पुरावा मागू नये. अर्जदारास नियमबाह्य नोंदी, कागदपत्रे, दस्तऐवज, पुरावे आदी मागू नयेत. सर्व प्रलंबित अर्जा अर्जाचा सकारात्मक विचार करून आठ दिवसात महास्वराज योजनेअंतर्गत प्रमाणपत्रे वितरित करण्यात यावीत. या व इतर मागण्यांसाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे महाआंदोलन सुरू करण्यात आलं असल्याचं महादेव गायकवाड यांनी सांगितलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष महादेव गायकवाड, बालकृष्ण कोत्ताकोंडा, आनंद कुसनवाड, उज्ज्वला साबळे, संगीता धोंडगे, अनिल अळमुटे, शिवाजी जाधव, जनार्दन घाडगे, छत्रभुज इंगोले, परमेश्वर वाघ, बापूराव सपकाळ, सदाशिव मुदिराज, बाबासाहेब कांबळे, राजेंद्र मुदिराज, सचिन मुदिराज, विजयकुमार बनकर यांच्यासह आंदोलकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.